सर्वांना क्रांतिकारी जय भीम. रात्रीचे अडीच वाजून गेलेत. आम्ही आहोत चेंबूर पोलीस स्टेशन. एका अल्पवयीन मुलीला मुलीवरती जबरदस्ती, मुलीचं तिला किडनॅपिंग करण्यात आली होती, परंतु मागील चार पाच दिवसापासून याची दखल प्रशासन, पोलीस प्रशासन घेत नव्हतं. तिला डीसीपींशी भेटलो, संघर्ष करावा लागला. त्यानंतर आज चेंबूर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आज लहान लेकरं बाळं आपली सुरक्षित आहेत काय, तर याचं उत्तर नाही आहे. याचं उत्तर नाही आहे. प्रशासनाने सुद्धा सर्वसामान्य गरीब जर व्यक्ती असेल तर त्याला साथ देणं फार गरजेचं आहे. आता एफ आय आर दाखल झाली आहे. जर आरोपीला तात्काळ लवकरात लवकर अटक केलं नाही तर मी स्वतः मंत्रालयासमोर मंत्रालयासमोर मी मोठं आंदोलन करेन आणि उद्भवणाऱ्या परिस्थितीला प्रशासन व्यवस्था जबाबदार असेल, कारण मागच्या चार पाच दिवसापासून हीच प्रशासन व्यवस्था या गरीब कुटुंबाला, या लेकीला, तिच्या आईला, तिच्या बापाला, तिच्या घरच्यांना त्या पोलीस स्टेशनवरून तो पोलीस स्टेशन, त्या पोलीस स्टेशनवरून तो पोलीस स्टेशन हे फिरवण्याचं काम करतं. गुन्हा नोंद झालेला आहे आणि आता आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आरोपी जर तात्काळ लवकरात लवकरात लवकर अटक झाला नाही तर आम्हाला जी आक्रमक भूमिका घ्यायची आहे ते इथल्या व्यवस्थेच्या उरावरती बसून घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद.